तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
आजच आपण वाचलं, कोणीतरी दिल्लीला गेलं होतं, बाबा मला मारलं म्हणून लाचारी का, तर त्यांना चांगला शिक्षक मिळाला असता तर ही परिस्थिती आली नसती, असं उद्धव ठाकरे यांनी म्हणत एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय.
उपस्थित सर्व, आता पंचायत अशी होती की सभेच्या वेळेला बोलताना वेगळं बोलतो, पण आता सगळा हा कार्यक्रम जरा उपस्थित सर्व मुख्याध्यापक, सर्व संस्थाचालक आणि शिक्षक बांधवांनो आणि भगिनींनो, अभ्यंकर साहेब तुमचं प्रास्ताविक मी ऐकत होतो, त्याच्यानंतर आत्ता आपलं निवेदन ऐकलं. बोलताना अभ्यंकर साहेब आपण असं म्हणालात की कार्यक्रम किती छोटा असो मोठा असो मी त्याला हो म्हणतो. याचं कारण कार्यक्रमाची साईज मी बघत नाही, कामाची साईज बघतो. कार्यक्रम छोटा असेल आणि हा काय तसा छोटा कार्यक्रम नाहीये, जर का सगळे एकत्र केले, सगळ्या संस्था, सगळे मुख्याध्यापक, तर किती विद्यार्थी होतील, म्हणजे या खोलीमध्ये किती हजारो विद्यार्थी बसलेत असं समजा. आणि आयुष्यामध्ये चांगलं शिक्षक आणि चांगलं शिक्षण हे मिळालं नाही तर काय होतं, त्याचं एक आत्ता तुम्ही जो बोलला ना, ड्युटी म्हणजे मशाल आणि दिवटा म्हणजे, तर असे जे काही दिवटे निघालेत त्यांना मशालीचं महत्व कळणार नाही आणि कळलेलं नाही. ही गंमत आहे मराठी भाषेची. आणि मला अभिमान आहे की शिवसेनेच्या माध्यमातून पहिल्या प्रथम शिक्षक मतदारसंघातून निवडून तुम्ही सर्वांनी दिलेला आपला लोकप्रतिनिधी इकडे तिकडे काही वाह्यातपणा न करता शिक्षक म्हणून विधान परिषदेत सुद्धा आणि आपल्या कामात सुद्धा एक वेगळा ठसा उमटवतोय. आणि तुम्ही म्हणाला ते खरंय आणि तसंच करा. तुमचा जो काही आमदारकीचा फंड आहे तो फक्त आणि फक्त शिक्षणासाठीच वापरा. बाकी आता आहे, मी पण आमदार आहे, सगळे आमदार खासदार आहेत, त्यांचे फंड वापरतोच, पण हे फंड विरोधी पक्षाचा आमदार किंवा खासदार म्हटल्यानंतर कशा त्यांच्या त्या मुठी आवळल्या जातात किंवा नाड्या आवळल्या जातात हे आपण वृत्तपत्रातून वाचतोय. आता तर कहर म्हणजे त्यांच्यातच आपापली नसा आवळण्या सुरू झालेल्या आहे. आजच पेपरमध्ये पाहिलं असाल तुम्ही, एक कोणतरी गेले बाबा मला मारलं म्हणून दिल्लीला.
ही लाचारी जी आहे ना, ही लाचारी का, तर तेच चांगला जर काही चांगला शिक्षक मिळाला असता त्या वयामध्ये तरी परिस्थिती आली नसती. आणि गेल्या वेळेला मला वाटतं मी माझ्या आजोबांचं एक उदाहरण तुम्हाला दिलं होतं, कारण हे तुम्हाला सांगितलं पाहिजे, मागेही सांगितलं असेल की शिवसेना प्रमुखांना आणि माझ्या आजोबांना दोघांनाही शालेय शिक्षण पूर्ण नाही करता आलं. दोघांनाही जवळपास सातवीमध्ये फी भरायला पैसे नाहीत म्हणून शाळा सोडावी लागली. पण शाळा सुटली तरी त्यांचं शिक्षण नाही थांबलं, कारण घरामध्ये संस्कार हा एक विषय असतो, तो घरामध्ये जास्त असतो. आपण मुलांना संस्कारित करतो, संस्कार देतो म्हणजे नेमकं काय करतो? आई वडील आपल्या मुलांना संस्कार देतात म्हणजे काय करतायत की काय वह्या पुस्तकं पाटे घेऊन नाही बसत, तर स्वतःच्या वागणुकीतून एक आपण कसे वागतो तशी आपली मुलं वागत असतात. आणि मग घराणेशाही म्हणते ती तशीच, म्हणजे वडिलांनी एवढा घोटाळा केला तर मुलगा आणखी मोठा घोटाळा करणार. तर ह्या सगळ्या गोष्टी या संस्कारातून येतात. आणि आता नवीन आधुनिक जे काही तंत्रज्ञान तुम्ही म्हणताय, कॉम्प्युटर हे आहेच, म्हणजे आता माध्यमं ही बदलायला लागली. आजही शाळेमध्ये पाटी आहे की नाही मला कल्पना नाही, कारण आपण सगळेजण जे माझ्या वयाचे आहेत ते पाटीवरती अक्षर गिरवत शिकलेलो आहेत. आणि बहुतेक आपली अक्षरं हे आपल्या आईने आपला हात हातात धरून गिरवून घेतलेली आहेत, म्हणून तिला मातृभाषा म्हणतो आपण. अ आ इ उ ए ऐ सगळे जे काय आहे हे सगळं तिकडनं पाटीवरती गिरून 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 आपण ही अक्षरं गिरवत मोठे झाले. तेव्हा कुठे कॉम्प्युटर होता? पाटीवरती अक्षरं गिरून मोठी झालेली आपण माणसं. पण शिक्षण म्हटल्यानंतर त्या पाटीवरती गिरून मोठे झालेल्या माणसानेच कॉम्प्युटर शोधलाय हे सुद्धा आपण मान्य केलं पाहिजे. तो सुद्धा कोणी जो कॉम्प्युटरचा शोधक किंवा जनक असेल तो सुद्धा तेव्हा कुठे शिकला असेल?
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.